विकत. तर एक, दोन, या तीन जुड्या आणल्या आणि तिन्ही जुड्याचे मी घाटे काढले, ते सोलून काढलेले तर. तर एवढंच निघलं. 10 रुपयात तीन आणलेले तर. तर एका भाजीचे निघलेले तर. तर आम्ही करणार आहे आता भाजी. जास्त पालगटच हे आले, घाटे नव्हते जास्त. आणि काबली येतं. इथं घेतले मी हरभरे भाजून. झाले आपले हरभरे भाजून खरपूस. इथं घेतले मी हिरवी मिरची, मीठ, जिरं, कोथिंबीर. मिरची घेतो भाजून आता. झाली आपली मिरची भाजून. इथं घेते मी अर्ध टमाटर भाजून. झालं माझं टमाटर पण भाजून. पाच सहा लसणाच्या काचोळ्या. आणि आता हे एकत्र काढून आणायचं खालच्या रूममध्ये जाऊन, कारण आमच्याजवळ मिक्सर नाही, नुडूशासाठी आणाय पुरवडत नाही. हर्षूचे पप्पा म्हणतात मी खालूनच आणते काढून, त्याच्यामुळं मी दिलं सगळं एकत्र करून. आता काढून आणणार आहे तर. आणि अर्ध माझा हर्षू खाताय टमाटर मीठ टाकून कापून. आणलं मिक्सरमधून काढून हे. तर आता मी बनवणार आहे भाजी. तर इथं ठेवलं मी भगुना. टाकणार आहे याच्यात मोहरी आणि जिरं. मोहरी आणि जिरं तडकलं. आता टाकणार आहे मी लसण कुटून घेतलेला. झालं लसण पण भाजून. आणि आता हे काढलेलं मिक्सरमधलं टाकणार आहे याच्यात मी. मी टाकणार आहे इथं हळद आणि कोथिंबीर कट करून घेतलेला. सकाळची वांग्याची भाजी आहे आणि हरभऱ्याची भाजी तव्यावर केलेली. तर झाली माझी भाजी उकळून तयार. मस्त घटवट झाली थोडी थोडीशी कशेली. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा बिन भावांनो. आणि बाय बाय, तोपर्यंत भेटू दुसऱ्या व्हिडिओले. तोपर्यंत बाय बाय.